हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून आभारी. कालचा व्हिडिओ रात्री लेट आलेला होता बरं का. बऱ्याच ताईंना माहीत पण नसेल, कारण कसं होतं की टायमिंगनुसार जर नाही गेलं तर बऱ्याच जणी मग आपापल्या कामाला लागून जातात, लक्ष नसतं. आणि काही जण तर एवढे लवकर झोपतात ना, बऱ्याच जागी मी बघते आठला तर ते झोपलेले असतात. सातच्या टायमिंगला त्यांची जेवणं खाणं होतात, भांडं कुंडं करून ते आठला झोपलेले जातात. गावाकडे जर बघायला गेलं ना तर आमच्या तर आजूबाजूची लोकं म्हणजे मामांच्या तिकडचं मामांचं एकटंच घर असेल जे म्हणजे दहा अकरापर्यंत जागा असेल, आणि आता बाकीकडे आठ वाजता सामसूम झालेले असते. आणि आईकडे पण तसंच आहे, ज्यावेळेला रसिक असते ना त्यावेळेला त्यांचं आठला सगळं होऊन झोपायला गेलेले असतात. आणि ज्यावेळेला आई बाबा असतात ना मग ते गप्पा मारत बसतात. माझ्या आईबाबांना ना गप्पा मारत बसायची लय सवय लागलेली आहे. कधी कधी असं आहे की पहाटचं उठून सुद्धा गप्पा मार, कारण आम्ही ना पहिल्यापासून ऐकत आलो. मी सुद्धा आता माहेरी जर गेली तर सकाळच्या ना जवळजवळ तीन साडेतीन वाजल्यापासून ते आई पण जागी, बाबा पण जागी, काय कुठला विषय काढतात, गप्पा मारतात. आजोबा असू दे, काही कोणी असू दे, त्यांचं मी ते भरपूर वेळा ऐकलेलं आहे की बाबा पहाटेच्या वेळेला त्यांना जाग येते. आणि आपल्यात बघा बरेच जण सिटीमध्ये ना पहाटेचं म्हणजे पहाटेच्या दरम्यान झोपतात आणि सकाळी नऊ ते दहापर्यंत झोपलं जातं. म्हणजे तुम्हाला सांगू ते एक रुटीन खूप चुकीचं आहे. आता माझं मध्यंतरी कामाच्या वेळेला झालं होतं ना आमचं, त्याचा भरपूर त्रास झाला, भरपूर म्हणजे भरपूर त्रास झाला. ते एक महिन्याभरात आम्ही अन म्हणजे अंदाज घेतला की किती मानसिकता आपली बिघडते किंवा किती आपण डिस्टर्ब राहतो. त्यामुळे लक्षात ठेवा, लवकर झोपणं, लवकर उठणं. आता जेव्हा आपण अनुभव घेतो तेव्हा एक ठिकाणी, हां, काही लोकांची कामच अशी असतात की तिथं पर्यायच राहत नाही. काही लोकं डे नाईट करतात ना, तर त्यांना कधी झोपेचं म्हणजे एक हेच नसतं. त्यांना नाईटला जावं लागतं, दिवसा झोपावं लागतं. दिवसा काम केलं तर रात्री व्यवस्थित झोप घ्यावी लागते. त्यांना ते ह्याची सवय होऊन जाते. आपलं तसं काय झालं आता मध्यंतरी कामामुळे रुटीन जे आहे ते बिघडलेलं होतं, पण आता ह्या आठ दिवसामध्ये रुटीन पूर्ववत आलेलं आहे, झोपणं उठणं. त्यामुळे सकाळी माझा मूड पण फ्रेश राहतो, पटपट मी माझी कामं उरकून घेते. आज सकाळी उठून सगळं जे काय असेल ते आपलं आवरून देवपूजा वगैरे सगळ्या गोष्टी करून स्वयंपाकाला सुरुवात झालेली होती. बरं, काल तुम्ही भरभरून कमेंट केल्या आणि एक कमेंट हायलाईट झाली, मला खूप खूप आवडली ती कमेंट, की बाबा आपलं नशीब कोणीही आपण चोरू शकत नाही. ही गोष्ट खरीच आहे की मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है, मंजूरे खुदा होता है. तर ह्या गोष्टी तुम्ही पण लक्षात ठेवा. कधी पण एक लक्षात ठेवा की कोणी काही करून काही होत नसतं. सगळं जे काय असतं ना ते आपल्या नशिबाचं असतं आणि आपल्या नशिबानं जे काय आहे ते आपल्यासाठी बेस्टच असणार आहे. कालचं लोणी काढलं फ्रीजमधून, आज बाहेर तर झाला त्याचा दगड. मला असं वाटलं म्हणजे फ्रीजमध्ये मी सांगते का व्यवस्थित ठेवून दिलं, काल रात्री काढलं नाही. पुन्हा म्हटलं आता हे फिरवण्यापेक्षा ना मी आधी फिरवलेलं होतं, मध्येच लाईट गेली, म्हटलं थोडंसं थंड झालं की गोळा येईल वरती, पण ते जास्तच थंड झालं, ते पूर्ण हाताला अशा मुंग्या आल्या काढेपर्यंत. लोणी तर भरपूर निघालेलं होतं, कारण दूध पण आपलं दीड लिटर असतं दिवसाला. आता थोडंसं कमी करणार आहे, कारण आपली पिल्ली आता जरा मोठी व्हायला लागलेली आहे, त्यामुळे पेडिग्री वगैरे अशा गोष्टी जास्त असतात. मी असं जसं म्हटलं की बॅलन्स ठेवून घालते बरं का, असं एक सलग म्हणजे पेडिग्रीज नाही आहे. जरा गा गेलती त्यांना थोडीशी, लगेच त्यांच्यामध्ये फरक दिसायला लागला, केस त्यांचे गळतात वगैरे. त्यामुळे तुमच्या घरी जर डॉगी असतील ना तर जपून राहा. हां, शेरूबद्दल कमेंट असतात, तर मी तुम्हाला सांगते, शेरू आता आपला वयात आलेला आहे, त्यामुळे शेरू घरात थांबत नाही. ते आताचं वातावरण काय आहे, कुठलं आहे त्या हिशोबाने बघा, त्याला बंधन आवडत नाही. तो गळ्यातला पट्टा कसा काढून पळत होता काय, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला कॅमेऱ्याच्या माध्यमातून शेअर केलेल्या आहेत. तो ना बांधून राहिला ना तो कसा राहिला, त्यामुळे तो आजाद पंछी आहे, त्यामुळे त्याला असं म्हणजे बंधन चालत नाही आणि ही सगळी मागं लागतात, त्यामुळे असा लांबला लांब लांब असतो, पण आहे तो व्यवस्थित आहे, मस्त आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता थोडासा वयाचा प्रॉब्लेम, डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं की बाबा त्याचं ऑपरेशन करा वगैरे ह्या त्या गोष्टी, ते आमचं चालू आहे बोलायचं, पण कधी तर कुठेतरी असं वाटतं की बाबा आपल्या हिशोबानं एखाद्याची लाईफ ही करा ते करा. त्यामुळे तुम्ही पण थोडंसं मार्गदर्शन जरूर करावं की हे योग्य आहे का, डॉगींच्या बाबतीत आपण योग्य करतोय का. कारण मला असं वाटतं की आता बघा एवढी सगळीजण आहेत, आता ही पण मोठी होतील, ही सगळी चिक्या म्हणा, टॅग्या म्हणा, टायसन म्हणा, पॅन्थर म्हणा, आता ही सगळीजण बाल अवस्थेत आहेत, आता ही सगळी मोठी होतील, मग सगळ्यांचंच तसं करायचं का, म्हणजे याला काय नेमका पर्याय वगैरे. पण तुम्हाला एक खरं सांगू, ज्याचं त्याचं लाईफ जे आहे ते हिंडून फिरूनच मला असं वाटतं की जगू द्यावं, कारण ते शेवटी प्राणी आहेत आणि प्राण्यांचं लाईफ काय बंदिस्त नसतं, बरोबर आहे. त्यामुळे मला असं कुठेतरी वाटतं की बाबा ठीक आहे, चालू दे, त्यांचं त्यांच्या आवडीनुसार लाईफ जे आहे ते चालू दे. बरं आता बघा, मला बघणाऱ्या भरपूर साऱ्या भागातून आहेत, त्यामुळे मला वेगवेगळ्या कमेंट तर असणारच आहेत. तर त्याच्यामध्ये कमेंट अशा होत्या की नवरात्रीमध्ये आम्ही वैभवलक्ष्मी व्रत गुरुवार करू शकतो का? तर तुम्हाला सांगते आता दोन पद्धती आहेत, ते पण सांगते, मला कमेंटमधून माहीत झालं दोन पद्धती. आम्ही घटस्थापना करतो त्या दिवसापासून दसऱ्यापर्यंत टोटली जेवढे देवघरातले देव आहेत ना ते पानावरती बसवले जातात, ते पुन्हा ज्या दिवशी आपला दसरा आहे त्याच दिवशी उठवले जातात, तोपर्यंत उठत नाहीत. आणि काही ठिकाणी असं आहे म्हटलं जातं फक्त देवी बसवली जाते आणि बाकी घरातील त्यांचे जे आहेत सगळे देव ते सगळे नित्य व्यवस्थित ते आपण जसं डेली पूजा करतो ना अशी पूजा करतात, असं जे काय असेल ते त्यांचं चालू असतं. का तर त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्याकडे फक्त दुर्गा मातेचंच असतं आणि बाकीच्या देवांचं नसतं. ज तसं जर तुमच्यात असेल तर मग तुम्हाला सांगेन की बाबा तुम्हाला काय व्रतवैकल्य करायचं असेल तर करू शकता, कारण का ते उचलायला, काढायला, पूजा मांडायला ते म्हणजे आहे चालतंय, पण आमच्यात नाही चालत. आमच्यात कसं की पहिल्या दिवशी जर बसलं तर त्या दिवसापर्यंत आम्हाला देव हलवायचे सुद्धा नाहीत. फक्त आम्ही काय करतो, फुलं फुलं तेवढी वरची उचलतो, रोज नित्य नैवेद्य वगैरे दाखवतो, मग ते घटाला पाणी वगैरे घालणं. आणि हो, दुर्गा सप्तशती पारायण जे आहे ना त्यावेळेला जरूर करा. आता बघा आठ दिवस राहिलेत, त्याच्या आधीच मी तुम्हाला सांगेन, मी गेल्या वर्षी पारायण केलेलं आहे दुर्गा सप्तशतीचं.
एवढं प्रसन्न वातावरण होतं ना घरामध्ये. तुम्ही भले नवरत्न करा न करा, नऊ दिवसाचं काही असू दे, पण दुर्गा सप्तशतीचे पाठ हे घरामध्ये जरूर करा. ते एका दमालाच केलं जातं. माझा गेल्या वर्षीचे व्हिडिओ आहे ते जरूर बघा. भरपूर कमेंट असतात, भरपूर कॉ म्हणजे फोन असतात, व्हॉट्सअपला बोलणं असतं. प्रचंड त्रास आहे, बऱ्याच लोकांचं लाईफ डिस्टर्ब आहे, खूप दुःखी आहेत. दुनिया एवढी दुःखी आहे ना की मी माझा नंबर गेल्यानंतर कळलं मला लोकांच्या आयुष्यात दुःख काय आहे, त्यांना किती वेदना आहेत, ते कुठल्या संकटातून जातात. त्याच्यापुढे कधी कधी वाटतं की यार आपण तेवढं काहीच भोगलेलं नाही किंवा काहीच बघितलेलं नाही, एवढ्या प्रमाणापेक्षा आहेत. तर त्यांना एक सांगेन की दुर्गा सप्तशती करणं म्हणजे खूप प्रचंड प्रमाणातली अशी सेवा आहे की जी नवचंडी केल्याचं हे मिळतं. पण त्याला पण कसं की बघा नऊ पाठ अकरा पाठ असे पाठ असतात. मी असं काय म्हणजे मला नऊच करायचे अकराच करायचे असं म्हणून मी केलेलं नव्हतं. मी संकल्प घेताना मला जेवढं होईल एक पाठ करा किंवा तुम्ही पुढचे कितीही पाठ करा, त्या ह्याच्यात नऊ दिवसामध्ये नऊ केले तरी पण चालतील. नऊ दिवसामध्ये तुम्ही अकरा जर केले तर नवचंडी केलेल्याचं फळ असतं. आणि मी हे तुम्हाला आठ दिवस आधी का सांगते, कारण त्याची जी पोती आहे ती तुम्हाला मार्केटमधून आणावी लागेल. व्रत एकदम सोपं आहे, एकदम सोपं, कुठलेही नियम नाहीत. आणि तसं तर नवरात्रीमध्ये नॉनव्हेज असू दे, ब्रह्मचर्य असू दे किंवा इतर सगळ्या गोष्टी आपण पाळतच, त्यामुळे त्यावेळेला तुम्ही केलेली जी सेवा आहे ना त्याला तुम्हाला इतर कुठलेही कडक नियम वगैरे लागणार नाही. इतर वेळेला कसं मग चप्पल घालायचं नाही, वर बसायचं नाही वगैरे हे पारायणाचे नियम असतात. पण त्यावेळेला कसं जे नवरत्न करतात म्हणजे नऊ दिवसाचे उपवास करतात ना, तर ते सगळं हे फॉलो करतात. त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला ते का हे करायचं आहे, वाचायचं आहे. एक सांगते की त्याला ना तुम्हाला एका दमाला बसूनच घ्यायचं आहे. आणि माझा स्वतःचं सांगते, आता माझा वाचण्याचा किंवा स्पीड म्हणा, स्टॅमिना म्हणा माझा चांगला आहे, एक नंबर आहे, म्हणजे असा काय नाही आहे मला प्रॉब्लेम. आणि मला एका टायमिंगला तुम्ही चार चार तास बसवलं तरी मी बसू शकते बरं का. म्हणजे मी गुरुचरित्र पहिलं केलं ना त्यावेळेला मला चार तास बसावं लागत होतं, तर मला तेवढा तो स्टॅमिना आहे, त्यामुळे मला दोन तास लागतात. दोन तासात मला कुठलाही प्रॉब्लेम न होता होतं. पण ज्यांची वय जास्त आहे, ज्यांना जमत नाही, त्यांनी थोडंसं ना खुर्चीचा वापर करावा. तर तूप जे आहे ते आता थंड झाले, आता गाळायला ठेवणार आहे. पहिला ना जाऊन आता मला मशीन लावायची आहे. काही काही कपडे आहेत, वातावरण ताई ना असं झालंय ना की आता कपडे जे आहेत ते लवकर होणं गरजेचं आहे. आरूले घाणेरडी सवय कशी आहे बघा बघा, असे काही कपडे आणतो त्याची घालतो, आणि जे असे सकाळी काढलेले कपडे आहेत ना आता इथं कोंबून ठेवलेले आहेत असे. आर्यनला खूप सवय आहे घाणेरडी कपडे कोंबायची, आणि ती पहिल्यापासूनच एक आहे. ब्रेसलेट घावी ना, दादाचं ब्रेसलेट घावी ना, चाललेले आहेत आवरून. त्या हातातला फिरोजा, कमेंट असतात की मला ते काय आहे, तो खडा कुठला आहे, तो तो फिरोजा आहे. आणि रोबोट, रोबोटची छोटीशी क्लिप जी आहे ती मी तुम्हाला इथं जोडेन ताई नो, खूप बेस्ट आहे बरं का. परवा गंगूबाई कोण गंगूबाई कोण एक ताई म्हणत होती, तिचं नाव ठेवलेलं आहे दादानी आवडीनं, गंगूबाई काम भरपूर करते म्हणून. काय भानगड, ब्रेसलेट कुठे गेलं? पॅन्थरला आंघोळ घालताना ब्रेसलेट काढलेलं आहे, ते ब्रेसलेटच सापडे ना. बाथरूममध्येच बघा, कपड्यांच्या खाली बघा, किंवा बाहेर दारात काढलं होतं का पुसताना पॅन्थरला?
अरे बापरे, हे असं असतंय बघा. आता बघायला गेलं तर चांदी खूप महाग आहे, प्रचंड महाग आहे चांदी. परवा एक ताई आलत्या माझ्याकडे, इथल्या शेजारच्याच आहे, साडी न्यायला आलेल्या होत्या. त्यांच्या पायात एकदम मोठं पैंजण होतं. मी विचारलं ताई पैंजण कितीला घेतलं, त्यांनी सांगितलं वीस हजार रुपये. बापरे म्हटलं, वीस हजार नुसतं त्या पैंजणाला. माझं पैंजण तुटलेलं आहे, काढून ठेवलेलं आहे, अजूनही केलेलं नाही. गावलं? अरे बापरे, नाही वर लिहिताना वगैरे काढले का? एक इथं आहे, ती तिथं आहे. नंतर पप्पाचं ब्रेसलेट कुठं आहे? कुठं आहे? ती मशीन एवढी घट्ट आहे सांगू, दिवसातून सारखी येतात, सारखी उघडतात, सारखी कपडे घालतात. तर मला काही कमेंट होते आतून थोडीशी मशीन दाखव. तर हे बघा दिसत असेल हा ड्रम, हा ड्रम फक्त आणि फक्त असं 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 करूनच हे क्लीन करतात. तर लिक्विड आणले, हे बघू शकता, मोर लाईट म्हणून. आता हे पाच लिटरचं मेगा पॅक आहे, हा आणलेला आहे. तुम्ही लिक्विड घेताना फ्रंट आणि टॉप हे बघा. तर आता हे बहुतेक दोन्हीला पण चालतंय, कारण इथं दोन्ही पण दिलेलं आहे, फ्रंटला पण आणि टॉपला पण बहुतेक चालत असावं. तर more light extra power liquid सगळं वेगवेगळं म्हणतात ट्राय करायचं, एकावर अडायचं नाही. आधी एरियल आणत होतो, त्याच्यानंतर हे आता हे पहिलं वापरून बघेन. याच्यावर किंमत तर पाचशे पंचवीस आहे, पण थोडंसं स्वस्त मिळालंच असू शकतं. त्या साड्यांचं काय शूट करायचं आहे त्या साड्या इथं काढून ठेवलेल्या आहेत, कारण तिकडच्या चॅनलवर व्हिडिओ आलेले नाहीत, त्यासाठी ते काढलेत. आता बघूया कधी होतंय. हातातलं कडं जे आहे ना ते खूप वेळानंतर आम्हाला सापडलं. आपला सोफा जो असतो ना त्याच्या खच्चीमध्ये जाऊन बसलेलं होतं, त्याने एक टेन्शन आणलेलं होतं. तर असो, चला आता मी व्हिडिओचा एंड करते. आवडला असेल तर लाईक करा. मनापासून आभारी. श्री स्वामी समर्थ.